हाय झुमक्यावाली पोर नदी तडीले चालली, हे गाणं तर तुम्ही ऐकलंच असेल. सुप्रसिद्ध खानदेशी सॉन्ग म्हणजे सचिन कुमावत यांची सॉन्ग आता तुम्ही एन्जॉय करू शकता आपल्या बदलापूरमध्ये. अर्थातच वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित 2025 मध्ये नुकतंच आपण बघितलं रास रंग महोत्सव, त्याच्या माध्यमातून अनेक असे कलाकार आपल्याला भेटीसाठी आले होते. त्यानंतर आपण बघितलं आदिवासी महोत्सव, असे भरपूर असे महोत्सव आपल्या बदलापूरमध्ये वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून ऑर्गनाईज करण्यात येतात. आता सुद्धा बदलापूरकरांसाठी जे खानदेश बांधव आहे, त्याचबरोबर जे बंजारा समाजाचे बांधव आहे, खास या समाजासाठी घेऊन आले आहे आगरी महोत्सव वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून 2025चा सुप्रसिद्ध खानदेशी महोत्सव आणि बंजारा समाजाचा महोत्सव. तर कसा असणार आहे हा महोत्सव, याच्यामध्ये बॉलिवूड नाईट सुद्धा आहे आणि छान छान असे जे कलाकार आहेत आपले, गौतमी पाटीलचं नाव तर आपण ऐकलंच असेल. अर्थातच गौतमी पाटील जिथे असेल तिथे गर्दी तर झालीच पाहिजे. आणि जर तुम्ही खानदेशी असाल, बंजारा समाजाचे बांधव असाल तर संपूर्ण माहिती आता आपण आयोजक आपल्यासोबत आहेत, सुरवडकर सर आहेत, त्याचबरोबर वामन म्हात्रे साहेब आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. सगळ्यात पहिले थोडीशी सर्दी आज झालेली आहे, त्यामुळे जर उच्चार चुकले तर सांभाळून घ्या. नमस्कार दादा, कशी माहिती द्याल?
बदलापूर शहरामध्ये खानदेशी समाजाचे भरपूर लोक या शहरामध्ये राहतात आणि त्यांची संस्कृती जतन करणं हे आमच्या स्थानिक लोकांना, जसं आम्ही आगरी महोत्सव घेतो तसे विविध समाजाचे लोक या बदलापूर शहरामध्ये राहतात, तर त्यांची सुद्धा संस्कृतीचं प्रदर्शन आणि त्यांच्या ज्या चालीरूढी आहेत यांना कुठेतरी वाव मिळावा म्हणून अरुणजी सुरवल आणि वामन म्हात्रे प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून, खानदेश प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आम्ही खानदेश महोत्सवाचं 29 तारखेला आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनामध्ये आम्ही सर्व खानदेशाची जी परंपरा आहे त्या परंपरावर सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि बरेचसे त्यांचे खानदेशी कलाकार या ठिकाणी त्या दिवशी येऊन त्यांच्या ज्या चालीरूढी आहेत त्या चालीरूढीप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम करणार आहेत. जे आपल्या खानदेशी लोकांची या शहरामध्ये बऱ्याचशा दिवसापासून जी इच्छा होती की आमच्या सर्व समाज बांधवांना कुठेतरी आम्ही एकत्र आलं पाहिजे, आमची एकजूट झाली पाहिजे, या हेतूने त्या कार्यक्रमाचं आम्ही वामन म्हात्रे प्रतिष्ठान, अरुणजी सुरवल आणि खानदेश प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आयोजन केलेलं आहे. मी सर्व बदलापूरच्या खानदेशी बांधवांना आव्हान करेन, त्यांचे सुद्धा पदाधिकारी आव्हान करणार ते, पण मी सुद्धा आव्हान करेन की सर्वांनी मोठ्या संख्येने एकजुटीने येऊन आपल्या संस्कृतीचा आनंद 29 तारखेला सुरवल चौक या ठिकाणी, माऊली चौक या ठिकाणचं जे ग्राउंड आहे त्या छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंडवर हा महोत्सव आयोजित केलेला आहे. या महोत्सवासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे. त्याच नंतर लगेच दुसऱ्या दिवशी या शहरामध्ये जो कष्टकरी समाज आहे, जो आमच्या शहरामध्ये 1981-82 साली वास्तव्यासाठी मोलमजुरी करण्यासाठी आला, तो बंजारा समाज, सर्व बंजारा समाजाच्या तरुणांची एक इच्छा होती की आम्हाला सुद्धा एकत्रच कुठेतरी सर्व समाजाने आलं पाहिजे आणि आमच्या सुद्धा चालीरूढी संस्कृती या बदलापूर शहराच्या नागरिकांना प्रत्येकाला माहिती पडली पाहिजे, म्हणून त्या तरुणांची इच्छा होती एक बंजारा महोत्सव सुद्धा या ठिकाणी व्हावा. म्हणून 30 तारखेला गुढीपाडवा आहे, त्या गुढीपाडव्याच्या दिवशी त्या ठिकाणी आम्ही बंजारा महोत्सवाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. त्यांच्या समाजासाठी विविध कलाकार त्या ठिकाणी येऊन त्यांच्या ज्या चालू रूढी आहेत त्या चालू रूढीवर सांस्कृतिक कार्यक्रम ते करणार आहेत. मी बंजारा समाजातील सर्व नागरिकांना आव्हान करेन, आपण सुद्धा 30 तारखेला सर्वांनी एकजुटीने येऊन या कार्यक्रमांचा आनंद घ्यायचा.
धन्यवाद. तर अर्थातच आपण वामनदादा म्हात्रे यांना कुटुंब प्रमुख म्हणतो आणि कुटुंब प्रमुखाची जी जबाबदारी असते फक्त एकच समाज एकच समाज हायलाईट न करता सगळ्याच समाजातील बांधवांना एकत्रित घेऊन चालले आहे. आपण काही दिवसांपूर्वीच बघितलं, काही महिन्यांपूर्वी आदिवासी महोत्सव बदलापूरमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला आहे या ठिकाणी. आणि त्याचबरोबर नंतर जर आपण बघितलं तर आगरी महोत्सव आणि त्यानंतर आगरी महोत्सव तर शान वेगळीच आहे, ती बघितल्यावर प्रत्येकाला वाटतं की आपल्या समाजाचा सुद्धा महोत्सव साजरा करण्यात यायला पाहिजे. अर्थात आता होणार आहे खानदेशी महोत्सव आणि बंजारा महोत्सव. संपूर्ण माहिती सरांकडनं घेऊया आपण. माजी नगरसेवक सुरवळ साहेब आपल्यासोबत आहेत, आयोजक आहेत आपल्यासोबत माजी नगरसेवक अरुण सुरवळ साहेब. तर काय माहिती द्याल, कशी रूपरेषा असणार आहे कार्यक्रमाची?
नमस्कार. वामन म्हात्रे फाउंडेशन आणि खानदेश प्रतिष्ठान तसेच समस्त बंजारा समाज यांच्या माध्यमातून, यांच्या आयोजनातून संयुक्त विद्यमानाने खानदेश महोत्सव आणि बंजारा महोत्सव याचं आयोजन येत्या 29/3/2025 आणि 30/3/2025 रोजी माऊली चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणमध्ये त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या संपूर्ण महोत्सवामध्ये खानदेश समाजाची ज्या रूढी परंपरा आहेत, त्यांची संस्कृती आहे, ती जपण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. वामनदादाच्या माध्यमातून या शहरामध्ये विविध महोत्सव आयोजित केले जातात. आपण बघितलं असेल आगरी महोत्सव तर अगदी त्याची तोडच कशाला नसेल अशा प्रकारचा महोत्सव त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयोजित केला जातो.
बरोबर.
त्यानंतर बदलापूर महोत्सव असेल, आताच त्या ठिकाणी लवाळी येथे आदिवासी महोत्सव त्या ठिकाणी साजरा करण्यात आला. आणि तसं बघितलं तर संपूर्ण बदलापूर शहराचं पालकत्वच वामनदादांनी घेतलेलं आहे. म्हणजे कुटुंब प्रमुख म्हणूनच ते या ठिकाणी काम करत असतात की सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. मग ते सगळ्या समाजाच्या माध्यमातून, मग ते सगळ्या समाजाच्या चालीरीती आणि त्यांच्या ज्या काही रूढी परंपरा आहेत आणि मोठ्या प्रमाणात खानदेशी समाज असेल आणि बंजारा समाज असेल या बदलापूर शहरामध्ये ते मोठ्या प्रमाणात अनेक वर्षापासून वास्तव्यास आहे. मग त्यांना सुद्धा कुठेतरी एकत्र यावं, त्यांना सुद्धा आपल्या संस्कृतीची जतन केलेली पुढच्या पिढीला आपल्याला दाखवता यावी आणि ही संकल्पना घेऊन त्यांनी वामनदादा म्हात्रे यांनी या ठिकाणी या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये त्यांच्या रूढी परंपरा तर दाखवल्या जातीलच, पण आत्ताच्या पिढीचे जे काही ज्यांचे कलाकार आहेत, सिंगर्स असतील, आर्टिस्ट असतील, मिमिक्री आर्टिस्ट असतील, यांच्याही कार्यक्रमाचा लाईव्ह शो त्यांना त्या ठिकाणी बघता येईल. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सचिन कुमावत असतील, अतिशय फेमस असे खानदेशचे कलाकार आहेत, त्याचबरोबर गौतमी पाटील आहेत, त्यांचेही नृत्याविष्कार आपल्याला इथे प्रत्यक्षपणे संपूर्ण बदलापूरवासियांना पाहायला येईल. त्याचबरोबर बंजारा समाजातील, त्याचबरोबर खानदेश याच्यामध्ये त्यांच्या रूढी परंपरा दाखवत असताना कानबाईचा उत्सव असा एक त्याच्यामध्ये असं त्यांची गीतं असतात, त्यांची चालीरीती काय आहेत त्यासुद्धा त्यांच्या नृत्य परंपरा असेल त्या दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. हे दाखवण्याचा हेतू एकच का ही जी चालीरीती जुन्या प्रमाणे आपल्या त्या प्रदेशात चालू आहे, त्या बदलापूर शहरामध्ये ह्या एवढ्या मोठ्या संख्या प्रमाणात लोक ही आलेली आहेत, तर ती कुठे जपावी आणि ती आपल्या पुढच्या पिढीला कळावी, हा एक उद्देश ठेवून त्या ठिकाणी या महोत्सवाचं आयोजित केलेला आहे.
बरोबर,
त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी बंजारा समाजात बंजारा महोत्सव त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा अनेक नामांकित कलाकार बोलवलेले आहेत. त्याच्यामध्ये विजय कुमार असतील, स्नेहल चव्हाण असतील, राज पवार हे आत्ताच्या पिढीचे कलाकार आहेत. त्यांना वामनदादा म्हात्रे या ठिकाणी स्टेजवरती परफॉर्मन्स करायला बोलवले आहेत आणि ते त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मनोरंजन करणार आहेत. आणि मी या ठिकाणी संपूर्ण बंजारा समाजाला आणि खानदेशी समाजाला या ठिकाणी आव्हान करेन की आपण सहकुटुंब सहपरिवार त्या ठिकाणी यायचं आहे आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे.
धन्यवाद. तर आयोजक सुरवळ साहेबांनी आपल्याला अतिशय महत्वाची माहिती दिलेली आहे. सरांशी बोलूया आपण. कशी असणार आहे रूपरेषा, काय माहिती द्याल?
प्रथम सर्वांना नमस्कार.
क्लोजअपच घ्या.
दिनांक 30 तारखेला बंजारा महोत्सव माननीय वामन म्हात्रे यांनी नियोजित केलेला आहे आणि आमचे आयोजक आहेत सुरवळ साहेब. तर बंजारा महोत्सव करण्यामागचा हेतू हाच आहे की खूप वर्षापासून आम्ही बदलापूरमध्ये वास्तव करत आहे, परंतु असा मोठा कार्यक्रम कधी झालाच नाही. आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या ज्या चालीरीती आहेत, ज्या रीतिरिवाज आहेत, जे मौखिक साहित्य आहे, जे लिखित साहित्य नाही आहेत पण मौखिक साहित्य आहे, ते मौखिक साहित्य आणि आमचे नृत्य आणि आमचं पोशाख यांचं सुंदर चित्रीकरण आम्ही त्यावेळेस करणार आहे.
बरोबर,
आणि जेणेकरून ती जी सुंदर संस्कृती आहे आणि रिच संस्कृती आहे ती दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे की हा समाज किती प्रगल्भ आहे आणि किती त्यांच्या चालीरीती आणि ज्या रीतिरिवाज आहेत ह्यामध्ये जे नाविन्य आहे. आणि आज ते जे पोशाख आहेत ते आज फॅशन म्हणून वापरले जातात, पण आमचे ओरिजिनल पोशाख आहेत ते आम्ही पण ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आमचा एक घेर धरून नाचण्याचा कार्यक्रम असतो लेंगी, हा लेंगी पण खूप सुंदर असा एक फोक डान्स आहे, तो पण आम्ही त्यावेळेस प्रदर्शित करणार आहे. तीज महोत्सव आहे जो आमचा पावित्र्य सण आहे, तो तीज महोत्सव आम्ही श्रावण महिन्यात करत असतो, त्याचं पण आम्ही प्रदर्शन त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून पूर्ण संस्कृती इतरांसमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ते दाखवत असताना आमच्या ज्या जुनी रीतिरिवाजानुसार आमचे जे लग्नकार्य होत असतील किंवा जे वाढदिवस होत असतील याचं पण थोडं थोडं प्रमाणात आम्ही ते हे करणार आहे. आणि ह्या निमित्ताने आमचे जे बंजारा समाजाचे संजय राठोड मंत्री आहेत ते आणि इतर जे मंत्री महोदय आणि आमदार या सगळ्यांना आम्ही आमंत्रित करणार आहे. आणि म्हात्रे फाउंडेशनचे खूप खूप आभार, कारण म्हात्रे फाउंडेशन सुरुवातीपासून आम्हाला असं वाटायचं की जेव्हा मराठा महोत्सव व्हायचा, आगरी महोत्सव व्हायचा, आम्ही कुठेतरी मध्ये हे करायचो की आम्हाला का नको, आम्ही का नको, आम्ही पण इथे कमीत कमी 20,000च्या संख्येने आम्ही इथे राहतोय आणि वेगवेगळ्या प्रांतातले, पूर्ण महाराष्ट्रातले आहेत, विदर्भातले आहेत, परत कर्नाटक आहे, म्हणजे सगळ्या प्रदेश, पूर्ण भारतच वसला आहे इथं या ठिकाणी.
बरोबर
म्हणजे प्रत्येक ठिकाणचे आम्ही आहेत आणि प्रत्येक ठिकाणची चालीरीती थोड्या बहुत प्रमाणात कमी जास्त आहे, पण एकच साम्य आहे की सगळ्यांची बोलीभाषा एकच आहे. बाकी कुठलेही असो, तो भारतातले असो परदेशातले असो, गोर बोलीभाषा ही एकच आहे. आणि त्या निमित्ताने आम्ही फार एकत्र जुळलेलो आणि ह्या निमित्ताने सगळे प्रांतातले लोक एकत्र येतील आणि वामनदादाच्या माध्यमातून आम्ही एकत्र ये, कारण फार वर्षापासून आमची इच्छा होती की सर्व समाज एकत्र आला पाहिजे, म्हणजे पूर्ण वेगवेगळ्या प्रांतातले लोक एकत्र आले पाहिजे.
बरोबर
मग त्यांना जे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आणि त्या महोत्सवाला जे गती निर्माण होते त्या गती निर्माण होईल. या ठिकाणी आम्ही आमचे जे कॉस्ट्युम्स आहेत, आमचे जे सेला आहेत किंवा जे आमचे जे साधनं आहेत त्याचं पण आम्ही स्टॉल मांडण्याचा प्रयत्न करणार आहे की जेणेकरून तिथे इथले राहणारे, शहरातले राहणारे ते कॉस्ट्युम्स विकत घेतील आणि त्यांच्या प्रत्येक घरामध्ये एक तरी कॉस्ट्युम ते ठेवतील. आणि आमच्या जेव्हा तीज किंवा होळी येते त्यावेळेस ते त्यांचे ते परिधान करून ते घेर धरून नाचतील, तेव्हा त्याची ती सुंदर संस्कृती सगळ्यांसमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
बरोबर. खूप छान.
धन्यवाद.
काय बोलाल दादा, कशी माहिती द्याल? कसं वाटतंय आयोजन इतकं छान करण्यात आलेलं आहे, कशी एक्साइटमेंट आहे?
वामनदादा म्हात्रेच्या प्रतिष्ठानच्या या अनुषंगाने आणि आशीर्वादाने बंजारा महोत्सव हे प्रथमच बदलापूरमध्ये भव्य दिव्य प्रकारात करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. वामनदादाला आमची हमेशा साथ राहील आणि ही सुरुवात आहे आणि पुढे पुढे या वर्षानुवर्षे चालत राहणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद. मुंबई शहर असं आहे की जिथे स्वप्ननगरी बोलतो. आपले स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी स्वतःचं गाव सोडून कुटुंबासह नागरिक इथे वस्तीस आलेला असतो. आणि जेव्हा कुठे आपल्या गावाची ओळख करून देणारा एखादा कार्यक्रम आपल्या बदलापूरमध्ये आता समजा पार पडतो आहे, तर त्यावेळेला ही एक आनंदाचीच बातमी आहे. खानदेश बांधव आहेत आपल्यासोबत. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर बोरसे. आज बदलापूरमध्ये आम्ही 25 वर्षापासून इथं वास्तव्यात आहे मी स्वतः. पण आमचं एक स्वप्न होतं का सगळे उत्सव साजरा होतात बदलापूरमध्ये, तर आमचं पण कुठेतरी सुरुवात व्हायला पाहिजे. ते आमची इच्छा वामनदादांनी, सुरुवात सरांनी आमची इच्छा पूर्ण केली. त्याच्या पलीकडे आम्हाला खूप आनंद आहे आणि हा असा उत्सव कायमस्वरूपी चालावा. सगळ्या खानदेश वासियांना मला सांगायचं आहे का सगळ्यांनी 29 तारखेला शनिवार ती सगळ्यांनी खानदेश उत्सवाला हजेरी लावायची, हीच माझी इच्छा.
कसा पाठिंबा द्यायला आपले आयोजक आहेत सुरवळ साहेब आहेत, त्याचबरोबर वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजक आपले वामन दादा आहेत, यांना कसा पाठिंबा द्याल पुढील?
हो, आमचा तर मी तर सरांबरोबर 25 वर्षापासून आहे, तर ते काही सांगायची गरज नाही. आमच्या खानदेशवासियांचा सगळा वामनदादालाच पाठिंबा असणार. ते दाखवायचं वेगळं आणि करायचं वेगळं आमच्या खानदेशी लोकांचं असं नाही आहे. ते आमच्याकडे म्हण आहे, मागं बोलायचं पण समोर बोलायचं, असं आहे आमचं.
खूप छान.
आम्ही समोर बोललं तर चालेल, पण मागं कधी बोलत नाही, असं खानदेशी लोकांची इच्छा असते.
आगरी बांधवांनंतर आता खानदेशी बांधव, बंजारा बांधव, आदिवासी बांधव सगळ्यांचंच प्रेम आपल्या वामनदादांना मिळणार आहे. तर नमस्कार दादा, काय बोलायला आज, काय माहिती द्याल?
नाही बोलत.
बोला, काय रूपरेषा सांगा, कार्यक्रम कसा असणार आहे, बॉलिवूड नाईट असणार आहे, काय असणार आहे,
काही नाही, आमचे जे वामनदादांनी जे खानदेशांसाठी जे उत्सव भरवलेला आहे त्यांच्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून एकत्र येऊ सगळेजण.
कशी तुम्ही प्रसिद्धी करताय? म्हणजे आता हा महोत्सव होणार आहे, खानदेशमधले आपले जे ग्रुप्स वगैरे आहेत त्याच्यात पण तुम्ही फॉरवर्ड करत आहात का?
आम्ही पूर्ण व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकू, घरोघरी जाऊन आम्ही ते निमंत्रण पत्रिका देऊ, कार्यक्रमाला चांगली आम्ही सुरुवात करू.
काय वाटतं, बदलापूरच्या बाहेरचा पण क्राऊड येणार आहे, डोंबिवली, ठाणे तिथून सुद्धा लोक राहतात आणि पूर्ण ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदाच आपल्याला खानदेशी महोत्सव दिसतो.
हो, बाहेरचे पण येणार आहेत. पहिल्यांदाच खानदेश मंडळासाठी आणि पहिल्यांदाच वामनदादांनी यांनी कार्यक्रम लावलेला आहे, त्यासाठी सगळ्या उत्साहाने येतील सगळेजण.
पुन्हा एकदा तुम्हाला हे ऐकायचं आहे का हे सॉन्ग, हाय झुमक्यावाली पोरं नदी तडीले चालली? तर छान असं हे सॉन्ग तुम्हीही ऐकू शकतात लाईव्ह मध्ये आपल्या बदलापूरमध्ये सचिन कुमावत यांची सुप्रसिद्ध गाणी, ते सुद्धा फक्त वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित यांच्या माध्यमातून. नमस्कार,
मी आमच्या गोरमाटी समाजामध्ये बोलतो. कसा वामनदादाचा आभार आहे की एक चांगला फाउंडेशन आमच्या समाजासाठी कार्यक्रमसाठी आयोजित केलेलं आहे आणि आमच्या लोकांना कसं थोडा गोरमाटीमध्ये कळेल त्यांना. आपण जय सेवालाल. गोरमाटी समाजात एक आजचो गोरमाटी समाजात कार्यक्रम मोठे रोज बंजारा महोत्सव करता आणि जो आपण आचे आचे मोठे मोठे कलाकारचं हे बदलापूर शहर मायाबाचं आणि जो बी बदलापूर शहर आपण गोरमाटीचं से एकी वेतानी हे कार्यक्रम आचो असो कार्यक्रम बळाणू असे स्वीकरणू करताना केरेचा. जय सेवालाल.
धन्यवाद. काय बोलाल, काय माहिती?
प्रथम म्हणजे वामनदादा फाउंडेशन त्यांचा खूप खूप आभार आहोत. ते आमच्या सेवालाल जयंतीला आलेले. आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांचा एक प्रस्ताव टाकला की दादासाहेब, तुम्ही सगळ्यांचा महोत्सव करता, आमचा देखील एक महोत्सव करणं गरजेचं आहे. ते पटकन एका शब्दावरती हो बोलले, तुम्ही तारीख ठरवा, मी सगळं काय ते आयोजन करेन. त्याच्यामुळे त्यांचा खूप खूप आभार करतो. आणि आमचा समाज एवढा वस्तीचा आलेलो आम्ही आज मी 30 वर्षापासून इथं आहे. आम्ही एवढ्या दिवसात वामनदादांना ओळखतो इथे. ते कधी कुठल्या गोष्टीला कामाला नाही बोलत नाही आम्हाला. आम्ही त्यांना एक शब्द टाकला, ते लगेच होकार दिला आणि आम्हाला एवढा उत्स्फूर्त आहे या गोष्टीचं. 30 तारखेला आमचं समाजाचं महोत्सव आहे. आम्ही प्रत्येक कार्य आमचे जे हे कलाकार आहेत त्यांना बोलवलं आहे आणि त्याच्या देखील आम्ही त्यांचं स्वागत करणार आहे आणि आमची कला त्यांना दाखवणार आहे.
महिलांमध्ये कसा आनंद वाटतो आहे घरी?
सगळे महिला इथे उत्स्फूर्त आहेत ना, ते बोलतात की कधी तो दिवस येणार आहे आणि ते सगळ्यांना एवढा आनंद होतोय की आम्ही ते बघायसाठी एवढा उत्स्फूर्त आहेत. आणि वामनदादा यांचा खूप खूप आभार.
धन्यवाद. तर हा आनंद विकत घेता येत नाही, स्वतःहून सगळे बोलत आहेत दादांबद्दल. नमस्कार.
नमस्कार.
खरंच मन गहिवरून येतो. एक सन्मान्य श्री वामनदादा म्हात्रे असतील, आमचे नेहमी आम्हाला बंजारा समाजाला सहकार्य करणारे आमचे अरुणभाऊ सुरवळकर साहेब असतील, हे नेहमीच बंजारा समाजाच्या पाठीशी असतात. आणि हा बंजारा महोत्सव जो घडून येतोय आणि सर्व समाज बांधव एकत्रित येणार आहे, ही आनंदाची बाब आहे आणि ही सुवर्ण संधी साहेबांनी आम्हाला उपलब्ध करून दिली. मी खरंच संपूर्ण बंजारा समाजांना आवाहन करू इच्छितो की 30/4/2025ला होणाऱ्या महोत्सवाला, सॉरी, 30/3/2025ला होणाऱ्या बंजारा महोत्सवाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहकार्य करावे अशी मी त्यांना कळकळीची सर्वांना विनंती करतो.
बरोबर, 30 मार्च 29.
धन्यवाद.
धन्यवाद. तर हा महोत्सव होणार आहे शनिवार दिनांक 29 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजेपासून साधारण हा चालू होणार आहे. अर्थातच बॉलिवूड नाईट आहे आणि आपण अजून काही प्रतिक्रिया घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जाणून घेऊया की फेमस कलाकार कोण येणार आहे. संजू राठोड असू द्या, आत्ताच आपण त्यांच्याशी भेटलेलो आहोत. म्हणजे ज्या कलाकारांना आपण फक्त पडद्यावर बघतो त्यांना आपल्याला लाईव्ह बघण्याची संधी मिळते. तर आता येणार आहेत गौतमी पाटील, त्याचबरोबर सचिन कुमावत आणि यांची भरपूर अशी सॉन्ग, त्याचबरोबर बंजारा समाजातील भरपूर असे कलाकार सुद्धा येणार आहेत. नमस्कार दादा, काय माहिती द्याल?
जय खानदेश, जय सेवालाल. आज खानदेश महोत्सव आणि बंजारा महोत्सव हे दादांचं जे संकल्पना आहे, आतापर्यंत दादांनी आगरी महोत्सव केला, आदिवासी महोत्सव केला आणि सगळे लोक एकदम आनंदित.
बरोबर.
तसंच आमचं खानदेश कानबाईचा कार्यक्रम, जो कानबाईना कार्यक्रम वस तो जोरमा शे, बरोबर. आणि त्यांनासाठी सगळा खानदेशी बंधूंनी येवाना शे, कारण वामनदादा हाही आपलं प्रमुख शे, कोण शे गट घर प्रमुख, तर त्यांनामुळे त्या कार्यक्रमले सगळ्यांनी आवर्जून येवाना. जय सेवालाल. गोरमाटी लोकून केणूचं की जे वामन दादा ही आपणो गट घर प्रमुखेचं, घरेरो मालकचं, कारभारीचं, नायकचं, तो सारी शे गोरमाटी जे बदलापुरेम रोचो जे सारी हे आओ कार्यक्रम मजा लो आणि सारी दादा जेच दादा करच जे सोने ती पिळो करच, जसो केसुला वांगू मोरच जू दादार जको कार्यक्रम रच. जय सेवालाल.
छान, मस्त. एक आपली खानदेश साईडची अहिराणी भाषा सुद्धा सरांनी बोलली आहे आणि बंजाराची भाषा सुद्धा खूप मस्त वाटलं. दादा, इथून पुढेही हे दोन समाज बघितले आपण, आदिवासी समाजात सुद्धा सगळेच समाज येतील का आपल्याकडे की हा पण कार्यक्रम करा, काय वाटतं?
100% आम्ही याच्यानंतर राजस्थानी महोत्सव सुद्धा या ठिकाणी घेणार आहोत आणि गुजराती बांधवांसाठी पण या ठिकाणी महोत्सव घेणार आहेत. आणि आम्ही जे आमचं रमेशवाडी आहे त्या ठिकाणी रामकथा येते, ते सुद्धा उत्तर भारतीयांसाठी आम्ही नेहमी करत असतो. सर्व समाजांना एकत्र घेऊन आम्ही या बदलापूर शहरात सांस्कृतिकपणा टिकवण्याचं काम करत असतो.
बरोबर,
प्रत्येक समाज बांधवाला, प्रत्येक घटकाला आम्ही, आमचा जरी शिवसेना पक्ष असला, आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून हे सर्व कार्य करत असतो.
खूप छान.
बदलापूरकरांना आव्हान राहील, तुम्ही सुद्धा मोठ्या संख्येने या उत्सवामध्ये साजरा व्हा. जसा तुम्ही भरभरून असा प्रतिसाद आगरी महोत्सवला वगैरे देतात, तसाच प्रतिसाद खान्देश महोत्सव आणि बंजारा महोत्सवला सुद्धा द्या. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह बोलणारे काही. धन्यवाद. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या सुद्धा नक्की द्या आणि पुढील वाटचालीसाठी आपण अर्थातच वामन म्हात्रे फाउंडेशन यांना भरपूर अशा शुभेच्छा देऊया. धन्यवाद.